नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करूया सोया चंकपासून बिना मसाल्याची रसरशीत भाजी. त्यासाठी इथे मी पाणी उकळत ठेवलं आहे. पाणी उकळल्यानंतर त्यात एक वाटी सोयाचंक घालून घेतले आहेत. आता हे सोयाचंक आपल्याला दहा मिनिटासाठी भिजत ठेवायचे आहेत. हे बघा, आता आपण वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी दोन कांदे, एक टोमॅटो, एक वाटी खोबरं आणि पाच सात लसूण पाकळ्या आणि आलं आल्याचा एक तुकडा घेतला आहे. आता हे आपल्याला बारीक मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर आपल्याला इथे लागणार आहे. माझ्याकडे वाळी होती ती मी घेतली आहे. आपल्याला इथे कमीत कमी साहित्य वापरून चमचमीत अशी सोयाचंकची भाजी करून घ्यायची आहे. हे बघा, या प्रकारे तुकडे करून आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. आता इथे सोयाचंक माझे चांगले भिजून भिजले आहेत. आता यामध्ये गार पाणी ओतून आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता इथे फोडणीसाठी मी दोन तमालपत्र घेतले आहेत, ते चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण बारीक केलेला मसाला सगळा टाकून घ्यायचा आहे. मसाल्याला आपला पूर्ण तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे. हे बघा, आपला मसाला एकदम तेलावर चांगला परतून झाला आहे. त्यामध्येच आपल्याला एक चमचा बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ आपल्याला ग्रेव्हीचा थिकनेस यासाठी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आपला मसाला आता छानपैकी परतून झाला आहे. असेच माझे चमचमीत व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आता इथे मी दोन चमचे लाल तिखट टाकून घेतलं आहे. आमचं कोल्हापुरी लाल तिखट आहे. आता ह्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, आपला मसाला एकदम छान झाला आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे, का तर आपल्याला ही ग्रेव्ही थोडीशी पातळ करून घ्यायची आहे. आपल्याला यामध्ये गार पाणी अजिबात टाकून घ्यायचं नाही.
हे बघा, आपला मसाला छान झाला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता मसाल्यामध्ये सोयाचंक टाकून घेऊया आणि चांगलं सोयाचंक परतून घ्यायचं आहे. आपल्याला लागेल तसं यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघ.